ती काळ रात्र. 30 सप्टेंबर ही एक काळ रात्र. तो दिवस आठवला की आजही धडकी भरते. माहीत नव्हते त्यांना काळ करेल घात. उद्यांच्या स्वप्नांची रंगवत होते रात्र. एका क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. बाप्पाच्या विसर्जनात होते सगळेच धुंद. प्राणांच्या किंकाळ्या तरी सगळे झोपेत धुंद. अनेकांचा आक्रोश फक्त एकदा तरी चेहरा पाहावा म्हणून सुरू होता. हत्यार सुद्धा नसल्याने हाताने माती काढून अडकलेल्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू होता. मृतदेहाच्या ढिगाऱ्यातून आपल्या कुटुंबियांना शोधण्याचा आटापिटा सुरू होता. रक्ताने माखलेल्या जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठीचा अट्टाहास सुरू होता. एका क्षणात सगळं होत्याचं नव्हतं झालं. अचानक आलेल्या या घटनेमुळे सर्वजण धास्तावले. कुणाचे अख्खे कुटुंब गारद झाले, कुणी दगड मातींच्या ढिगाऱ्याखाली दबले. कसली ती काळ रात्र, कसली ती वेळ. वाटले नव्हते कुणा शेवटचा असेल खेळ. बघता बघता 32 वर्ष सरून गेली, ज्यांची अधुरी स्वप्न अधुरीच राहिली. काळजाला भेगा पाडणाऱ्या त्या भूकंपाच्या जखमा आजही ताज्या आहेत, ताज्या आहेत त्या आठवणी. 32 वर्षापूर्वी एका क्षणात किल्लारीच्या भूकंपानं होत्याचं नव्हतं झालं. आजही जगभरात भूकंपामुळे हजारो नागरिकांना आपल्या प्राणांना मुकावं लागतंय. पण विज्ञान संशोधन क्षेत्रातील अवकाशाला गवसणी घालणाऱ्या प्रगतीला मात्र जमिनीखालील भूकंपाचे धक्कातंत्र आजही वेळेपूर्वी अचूक नोंदवता आले नाही. 32 वर्षापूर्वी 30 सप्टेंबर 1993 रोजी पहाटे 3 वाजून 56 मिनिटांनी लातूरसह आसपासचा परिसर हा धरणीकंपाने पुरता हादरला. कोणाला काही समजण्यापूर्वीच साखर झोपेत असलेल्या निष्पापांना या भूकंपाने मृत्यूच्या दाढेत ओढले. या भूकंपात हजारो घरे जमीनदोस्त झाली. माणसेच्या माणसे दगड धोंड्याखाली गाडली गेली. 10,000 माणसांच्या आयुष्याची ती अखेरची काळरात्र ठरली, तर 30,000 माणसे जखमी झाली. या भूकंपाचा केंद्रबिंदू लातूरच्या killari गावाकडे होता. आजही त्या भीषण भूकंपातून कसेबसे बचावलेल्यांना ते धक्के आजही तितकेच अस्वस्थ करतात. या भूकंपामुळे प्रचंड जीवितहानी आणि वित्तहानीला महाराष्ट्राला सामोरे जावे लागले, कारण भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तीची पूर्वसूचना देणारी तत्पर आपत्कालीन व्यवस्था ही त्यावेळी कार्यरत नव्हती आणि आजही परिस्थिती ही जैसे थेच म्हणावी लागेल. या महाप्रलयकारी भूकंपामध्ये मरण पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.